हे घ्या सासूबाई, हे पेपर, ह्याच्यावर सह्या करा. कशाचे आहेत ग हे कागद? तुमच्या नावावर जे पाच एकर आहे ना, ते माझ्या नावावर करा.
बैगन.
नीट राहायचं. तुया काय बापाचं नाही हे वावर. मग तुमच्या तरी कुठे आहे बापाचं? अगं जिल्हा परिषद तोंडाचे, तुये दात बघ, तू नाक बघ, ना हाडूक ना बिडूक. हा भुईमुग जमिनीच्या आत उगवतय का बाहेर उगवतय हे माहित नाही तुला. चार वर्ग शिकले नाही की ब्युटी पार्लरचा कोर्स केलास तू. शेतात जाऊन काय म्हशीचा मेकअप करणार आहेस काय? कशाला पाहिजे शेत? ढेकळं खायला का? होय ग, नवीन नवीन लय चांगली राहिलीस. काय ते पदर घेणं, काय ते कुखू लावून पाया पडणं, आणि आता एक एक रंग दाखवायलीस काय? तू या मायबापाने हेच शिकवलं काय तुला? आता आता सासूबाई तुम्ही तर मयावरच आणायला सगळं, आणि मया मायबापावर जायचं नाही हा? मग मी बी तुमच्या मायबापावर जाईन. मुजोरकी करायली तू माया संग आहे ना? पाच एकर तर तुला माया जीवात जीव आहे तवर देत नाही. आणि भावकीच्या लोकायला बी सांगून जाते, मेल्याच्या माघारी माया एकच उपकार करा, मला माया पाच एकराच्या धुऱ्यावरच नेऊन पुरा.
बाई.